मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी भल्या पहाटेपासूनच बेळगावातील काही उद्योजक आणि व्यावसायिकांच्या घरावर तसेच कार्यालयावर आयकर विभागाने छापे टाकले आहेत. एकाच वेळी करण्यात आलेल्या या कारवाईमुळे उद्योजक वर्तुळाची झोप मात्र उडाली आहे. बेहिशोबी मालमत्ता जमा केलेल्या काही मंडळींना याचा दणका बसला आहे, असे बोलले जात आहे. औद्योगिक क्षेत्रातील काही नामवंत उद्योजकांच्या कार्यालयावर आणि त्यांच्या घरावर छापे टाकण्यात आले आहेत. त्यासाठी मंगळवारी सकाळपासूनच बेंगळुरू आणि गोव्यातील अधिकारी बेळगावात दाखल झाले होते. हे अधिकारी संबंधित उद्योजकांच्या सर्व कागदपत्रांची तपासणी करत आहेत, असे विश्वसनीय सूत्राकडून कळते.